नमस्कार, माझे नाव श्रद्धा सुंदरराव पांचाळ आहे. मी इयत्ता सातवी शिकते. मी PM Shri ZP प्रशाला एरंडेश्वर या शाळेत शिकते. मी ह्या शाळेत शिकते. माझा विषय स्वच्छतेचे महत्त्व आहे. स्वच्छता हा आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. स्वच्छता ही एक चांगली सवय आहे, ज्यामुळे आपले गुणवत्ता वाढते. आपल्यासाठी पाणी व अन्न जसे गरजेचे आहे, तसे स्वच्छता ही महत्त्वाची आहे. असे म्हणतात की जेथे स्वच्छता नांदते तेथे देव वास करतो. देव वास. स्वच्छता हा एक आवश्यक गुण आहे. आपण सर्वांनी नियमित दात घासावे, आंघोळ करायला पाहिजे, आपले घर स्वच्छ ठेवायला पाहिजे. हे सर्व निरोगी व शांतीपूर्वक जीवन जगण्यासाठी गरजेचे आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.